पहाटे 4 वाजता उठायचं मी प्लॅनिंग करून ठेवलं होतं, पण उठायला वाजले मला 5. आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन किचनमध्ये जाईपर्यंत झाले 5:30. तर आज होते आमचे महाळ आणि मी किचनमध्ये जाईपर्यंत सासूबाईंनी एवढ्या गोष्टी तर करून ठेवल्याच होत्या. हे तर ठीक आहे, पण आज खूप सारी कामं असणार आहेत, त्यामुळे पटकन मी सुद्धा कामाला लागले. आणि मी उठून आले की माझं पिल्लूसुद्धा मागे मागे लगेचच येतं आणि ते त्याच्या कामाला इथे लागलं होतं. पुरण वगैरे मी परतून घेतलं, पण म्हटलं चला आधी पोटोबा करून घेऊया. त्यासाठीच नाश्त्याला मी पोहे बनवले होते आणि पोहे माझ्या पिल्लांनी सुद्धा आवडीने खाल्ले होते. किचनची क्लिनिंग करताना माझ्या असं लक्षात आलं की तेलामुळे सगळ्या गोष्टी खूप खराब होतात. माझ्या खिडकीचा अवतार तर तुम्ही बघितलंच असेल, तर म्हटलं चला याचं काहीतरी नियोजन करावंच लागेल. त्यामुळे काल जाऊन आम्ही हा एक्झॉस्ट फॅन घेऊन आलो. आता काही फोडणी दिली, काही तळलं तर सगळं बाहेर जाते, त्यामुळे मला तरी खूप छान वाटतंय. आणि या फॅनला ना एक रिव्हर्स बटन आहे, त्यामुळे उलटा जर फिरवला तर बाहेरची हवा आत सुद्धा येते. पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचं म्हटलं तरी आपल्याला टेन्शन येतं, पण महाळाच्या दिवशी आणखी काही गोष्टी बनवाव्या लागतात. कढी बनवा, वडी बनवा. आणि ही वडी म्हणजे माझी खूप फेवरेट आहे, मला बनवायला पण आवडते, खायला पण आवडते. काही जण याला पाटवडी म्हणतात, काही जण थापीव वडी म्हणतात. आणि माझे जे आजच सासू सासरे आहेत त्यांचा फोटो तर आमच्याकडे नाही आहे, पण पित्र आम्ही जेवायला घालतो, त्यांच्या ताटातला जो नैवेद्य आहे तो अशा पद्धतीने वरती नेऊन ठेवला जातो.